नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. मी राज्याच्या राजकारणात येणार नाही, तपास यंत्रणांचा दबाव असता तर खासदार संजय राऊत भाजपत आले असते, विनोद तावडे. सत्तेसाठी स्वाभिमान गहाण टाकणे माझ्याने शक्य नाही, शिवसेनेचे नेतृत्व करावे, पक्षप्रमुख व्हावे असे कधीच मनात आले नाही, राज ठाकरे. लातूरात काँग्रेस उमेदवार निवडून आल्यास पोटनिवडणूक लागणार, जात पडताळणीवरून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा लातूरात गौप्यस्फोट. आगामी 36 तासात मुंबईचा समुद्र खवळणार, 5 मीटरपेक्षाही जास्त उंचीच्या लाटा उसळणार, मुंबईकरांना सतर्क राहण्याचे आवाहन. असत्य बोलणं हे मोदी साहेबांचे वैशिष्ट्य, कुठेही गेले तरी राहुल गांधींवर टीका करतात, माढ्यातून शरद पवारांचा निशाणा. बुलढाण्यात ST आणि खाजगी बसचा अपघात, एक महिला ठार, 25 प्रवासी जखमी, ओव्हरटेक करताना झाली धडक, वाहनांचे मोठे नुकसान. वंचित बहुजन आघाडीला जबर धक्का, धुळ्याचे उमेदवार अब्दुल रहमान यांचा उमेदवारी अर्ज बाद, निवडणुकीचे समीकरण बदलणार, सहानुभूतीचे कार्ड आता चालणार नाही. ठाकरेंच्या ओमराजे निंबाळकरांवर महायुतीच्या अर्चना पाटलांचा पलटवार. आणि गुजरातमध्ये प्रियंका गांधी म्हणाल्या, मोदी तर शहनशाह आहेत, माझ्या भावाला शहाजादा म्हणतात, पण स्वतः महालात बसलेत. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. काल शुक्रवार दिनांक 3 मे रोजी बीड लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अशोक हिंगे यांच्या प्रचारार्थ अंबाजोगाई येथे परिवर्तन सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला संबोधित करताना ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी म्हटले की गेल्या 10 वर्षात देशातील 84,000 शेतकरी व शेतमजुरांनी आत्महत्या केल्या याची बातमी कुठेही आली नाही आणि या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना मोदी सरकारने किती मदत दिली याची माहिती द्यावी लागेल. तसेच पुढे बोलताना ते म्हणाले की राजकारणामध्ये नीतिमत्ता फार महत्त्वाची असते, परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये राजकारणात कुठेही नीतिमत्ता शिल्लक राहिलेली दिसून येत नाही. तसेच इथले शासन हे राज्य करण्यासाठी नाही तर तोडमोड करण्यासाठी असून मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षणासाठी राजकीय भूमिका घेणे अवघड झाले आहे. इथल्या गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालेच पाहिजे ही काळाची गरज आहे. शरद पवारांना देखील मी याबाबत भूमिका घेण्यासाठी सांगितले होते, परंतु शरद पवार आपली भूमिका स्पष्ट करत नाहीत. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्यावर निशाणा साधत ते म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवाराची बांधिलकी नाही, ते निवडून आलेच तर भाजपामध्ये जाणार नाहीत याची काय गॅरंटी, आणि ज्याला बांधिलकी नाही तो त्याच्या स्वतःच्या फायद्यासाठी काम करणार असं म्हणत महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यावर हल्लाबोल केला. पुढे बोलताना ते म्हटले की अशोक हिंगे हा एक चळवळीतला तरुण तडफदार कार्यकर्ता असून त्यांनी मराठा समाजासाठी मोठे योगदान दिलेले आहे. त्यामुळे येत्या 13 तारखेला अशोक हिंगे यांच्या गॅस सिलेंडर या चिन्हावर भरघोस मतदान करून त्यांनाच विजयी करा. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या झालेल्या या परिवर्तन सभेने वंचितची चांगलीच हवा निर्माण झाली आहे. अशोक हिंगे यांच्या प्रचारार्थ वंचितचे कार्यकर्ते तन मन आणि धनाने काम करत असल्याचे चित्र दिसून येत आहे आणि आत्तापर्यंत बीड लोकसभा ही दुरंगी लढत असल्याचे चित्र दिसून येत होते, परंतु आता या लढतीमध्ये अशोक हिंगे यांनी जोरदार एंट्री केली आहे. त्यामुळे आता ही लढत तिरंगी होणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. बीड लोकसभेच्या प्रचाराची रणधुमाळी चालू असून यावेळेस लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनाचे पडसाद उमटत असल्याचे दिसून येत आहे. बीड लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांची गाडी मराठा आंदोलकांनी अनेक वेळेला अडवून आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली होती. त्यावेळी पंकजाताई यांनी गाडीच्या खाली उतरत आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली होती. परंतु आता महाविकास आघाडी अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांचीच गाडी काल मराठा आंदोलकांनी अडवली आणि मराठा आरक्षणाबाबत त्यांची भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली. त्यावर बजरंग बाप्पा यांनी उडवाउडवीची उत्तरे देत वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला. बजरंग बाप्पा हे गाडीच्या खाली तर उतरले, परंतु एका आंदोलनकर्त्याकडे मोबाईल कॅमेरा चालू असल्याचे त्यांच्या लक्षात येताच त्यांनी अगोदर कॅमेरा बंद करण्यास सांगत तिथून काढता पाय घेतला. पाहुयात यावेळी नेमकं काय घडलं ते.
बाप्पा, एक दोन ते मुद्दे होते, थोडं बोलायचं होतं. 2 मिनिट, 2 मिनिट, नाही नाही, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
गावात जायचं नाही का?
गावात जायचं ना बाबा, आम्ही तुमच्या स्वागताला थांबलोच ना.
बोल ना काय ते.
2 मिनिटं या, 2 मिनिटं.
अरे बोल लवकर, उशीर होतोय, आपण बोलू काय?
नाही बोलायचं राहते मग, काय अडचण नाही. नाही नाही, मुठाळ. हा, 2 मिनिट, 2 मिनिटं बोलायचे. आपलं मराठा समाजाविषयी काय तुमचं मत आहे?
ते जरा तो एक बंद कर.
थोडं बोलायचं होतं. 2 मिनिट, 2 मिनिट, नाही नाही, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
गावात जायचं नाही का?
गावात जायचं ना बाबा, आम्ही तुमच्या स्वागताला थांबलोच ना.
बोल ना काय ते.
2 मिनिटं या, 2 मिनिटं.
अरे बोल लवकर, उशीर होतोय, आपण बोलू काय?
नाही बोलायचं राहते मग, काय अडचण नाही. नाही नाही, मुठाळ. हा, 2 मिनिट, 2 मिनिटं बोलायचे. आपलं मराठा समाजाविषयी काय तुमचं मत आहे?
ते जरा तो एक
साहेबाचं काय आहे समजा, पवार साहेबाचं?
पवार साहेबाचा माझा पाठिंबा म्हणजे आहेत ना.
नाही ना, या पवार साहेब सांगेल तसंच करावं लागेल ना तुम्हाला.
तू तुला वाटत असेल, मी माझा पाठिंबा तुला जी वाटतंय ते तू बोल.
नाही नाही, तसं नाही. आता मला काय बोलायचं?
चला वापस जाऊ का?
नाही, चालायचं का? नाही बाबा, वापस आम्ही स्वागताला थांबलो, तुम्ही सांगायचं.
स्वागत काय?
आचारसंहितेदरम्यान एक इसम सोशल मीडियावर फोटो व्हायरल करत दहशत निर्माण करत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी नाकाबंदी करून एका इसमाला ताब्यात घेतले तर दुसरा इसम लोकेशनवरून ताब्यात घेतला. त्या दोघांकडूनही 2 तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली बीड शहर पोलीस ठाण्याचे डीबी पथकाचे जयसिंग वायकर, मनोज परजणे, सुशील पवार यांनी केली. बीड लोकसभेचे अपक्ष उमेदवार तथा मराठा आंदोलन चळवळीतील सक्रिय आंदोलक राजेंद्र होके पाटील यांनी शुक्रवारी दिनांक 3 मे रोजी माजलगाव शहरातील नवा मोंढा भागातील आडत व्यापाऱ्यांच्या गाठीभेटी घेतल्या. नवीन मोंढा परिसरामध्ये व्यापाऱ्यांची कोणी फसवणूक केली किंवा या भागात चोरी झाली, कसल्याही प्रकारची अडचण आली तर व्यापारी सर्वप्रथम राजेंद्र होके पाटील यांना सांगतात. तसेच त्या ठिकाणी अनेक व्यापाऱ्यांना झालेल्या त्रासाच्या वेळी राजेंद्र होके पाटील हे धावून जात असल्याने व्यापाऱ्यांना बळ मिळते. तसेच यासह गोरगरीब लोकांच्या अडीअडचणीला देखील ते नेहमीच धावून जातात. या कामाच्या जीवावरच राजेंद्र होके पाटील यांनी शुक्रवारी मोंढा भागातील सर्व व्यापाऱ्यांच्या गाठीभेटी घेत लोकसभेचे दोन्हीही उमेदवार आपल्या कसल्याच कामाचे नसून ते तुमच्या कधीही कामाला पडणार नाहीत असे म्हणत तुम्ही यावेळेस आपले बहुमोल मतदान मला करून लोकसभेमध्ये पाठवा असे आवाहन होके पाटील यांनी यावेळी केले. यावेळी मोंढा परिसरातील व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जबरी चोरी, शिवीगाळ, जीवे मारण्याच्या धमक्या, अवैध शस्त्र बाळगणे, रस्ता अडवणे यासह जाळपोळ, दगडफेक, कर्मचाऱ्यांवर हल्ला आदी गंभीर गुन्ह्यातील आरोपी शेख अखिल शेख हसीनोद्दीन वय 31 वर्ष, राहणार तेलगाव नाका पेठ बीड आणि वैभव उर्फ स्वप्नील बाबासाहेब शेळके राहणार चक्रधर नगर बीड या दोघांविरुद्ध बीड पोलिसांनी MPDA कायद्याअंतर्गत कारवाई करत त्या दोघांचीही संभाजीनगर येथील हर्सुल कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.